हे बघा, कांदा आणि मिरची टाकले, शिजवून घेते. तर हे बघा, मी simplya masala बनवते, पण मी ह्याच्यामध्ये बटाट टाकणार आहे आणि थोडा रस्सा करणार आहे. तर भातावर रस्सा लागणार आहे म्हणून मी रस्सा करणार आहे. हे बघा गाईज, कांदा शिज लालसर झालेला आहे. आता मी अद्रक लसणाची पेस्ट टाकते. हे बघा, अद्रक लसणाची पेस्ट. कोलंबी फ्राय आहे आणि simplya masala.
सकाळी काय चपाती की भात होता सकाळी?
सकाळी चपाती होती, नाही चपाती नव्हती,
एक मिनिट थांबतेस का? चालू आहे व्हिडिओ.
चालू आहे. आता काय घेते तू?
जवळ घेते की भाकर.
जवळा कशावर खाशील?
भाकर नाही नको, राहू.
अहो तो भात गरम कर या.
हे हळद, हे धना पावडर आणि आगरी मसाला. टोमॅटो शिजवायला थोडंसं मी पाणी टाकते. टोमॅटो मला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे ग्रेव्ही होईल त्याची, म्हणून मी थोडंसं पाणी टाकले. त्याच्यावर झाकण ठेवते म्हणजे लवकर शिजेल. हे बघा ग्रेव्ही झालेली आहे. मी आता हे बटाट टाकते त्याच्यात. गाईज, तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर बटन दाबा. तर माझ्या रेसिपी टाकल्या की सर्वात पहिला तुम्हाला दिसतील. हे बघा गाईज, जे आपण शिवल्या उकडल्या ना त्याचं हे पाणी आता मी आमटात टाकणार आहे. हे फेकून नाही द्यायचं, हे पाणी आमटात टाकायचं आहे. बघ कालवणमध्ये, हे बघा, हे मी पाणी ह्याच्यात टाकलं थोडं. तर परत झाकण द्यायचं आणि बटाट शिजून द्यायचं. हे बघा गाईज, बटाट ना शिजले. हे बघा बटाटे शिजले. आता मी हे शिवल्या टाकते. हे बघा, एक शिपी, एक शिपी simplya masala आहे. थोडा रस्सा केलाय, कारण का आमचा भात असतो ना, मग भातावर रस्सा लागतो आम्हाला.
तरी याच्यात पाणी लागेल अजून. हे बघा, आणि ही चिंच टाकते. आणि गाईज याच्यातनं मीठ थोडं कमी टाकायचं, कारण का ते पाणी आपण टाकतो ना ते खार पाणी असतं शिवल्यांचं उकडलेलं, त्यामुळे बघा मीठ कमीच टाकायचं, नाहीतर मग खारट होईल. हे बघा मी परत पाणी टाकले, पण जे शिवल्यांचं पाणी होतं ना मी बाजूला ठेवलेलं तेच टाकले. हे बघा आता मस्तपैकी ह्याला उकाळा येऊन द्यायचा, कारण शिंपल्या उकडलेल्या ना तर त्या शिजलेल्या होत्या अगोदर, म्हणून मी बटाटे शिजल्यानंतर शिंपल्या टाकल्यात. मस्त आता ह्याला उकळू द्यायचं, मी झाकून ठेवते. हे बघा गाईज, शिंपली मसाला रेडी आहे. मसाला नाव दिले पण हे कालवण आहे, कारण आम्हाला भातावर हवा पाहिजे रस्सा, म्हणून मी शिंपलीचा रस्सा बनवलाय. हे बघा बघा रेडी आहे शिंपली मसाला कालवण. बघा गाईज, तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे, कारण ह्याच्यात मी आमचा आगरी मसाला टाकलेला आहे. हे बघा किती छान कलर आलेला आहे, आलेला आहे का नाही छान कलर बघा गाईज. हे बघा, बघा किती छान कलर आलाय बघा शिंपलीच्या कालवणाला. तर गाईज तुम्हाला आवडत असेल ना तर ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा, खूप छान होतं एक शिपी. हे बघा किती छान आलंय बघा, कलर बघा किती छान आलाय. तर गाईज ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला बाय.